नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि आषाढी एकादशी निमित्तच्या या काव्यवाचनामध्ये आजची कविता आहे सांगलीच्या कवयित्री Varsha Chougule यांची. पावसाच्या रूपामध्ये येरे बा राजा विठ्ठला, पावसाच्या रूपामध्ये येरे बा राजा विठ्ठला, रखमाई वाट पाही नदीच्या बघ काठाला. कासावीस पंढरीही ढेकळातून बोलते, कासावीस पंढरीही ढेकळातून बोलते, सुकला रे कंठ सुक्या डोळ्यातून ती सांगते. लेकूरवाळ्या बाईचा का आटला रे पाझर, लेकूरवाळ्या बाईचा का आटला रे पाझर, तान्ही पान फुलं झाड ओढतात रे पदर. कशी घालू समजूत, कशी घालू समजूत भाबड्या बळीराजाची, विझू लागली चूल नि चिपाड पोटापाठीची. दया कर दया घना, दया कर दया घना, बरसव तू अमृत, तुझ्याच रे हातामध्ये आम्हा बाहुल्यांचा औत, तुझ्याच रे हातामध्ये आम्हा बाहुल्यांचा औत. कविता होती सांगलीच्या कवयित्री Varsha Chougule यांची. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार.